नाशिकच्या महाकवी कालिदास कलामंदिर येथे नात्यांची गोष्ट या नाटकाचा यशस्वी प्रयोग संपन्न झालाय. नाटकाचे दिग्दर्शक आणि अभिनेता निलेश गोपनारायण यांनी याबद्दल आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. त्याचबरोबर यातील काही कलाकारांनी देखील आपल्या भूमिकांबद्दल प्रतिक्रिया देत नाटकाबद्दल माहिती दिली. पाहूया नात्यांची गोष्ट या नाटकाचा हा खास वृत्तांत.
नमस्कार, मी सूरज सावंत. आपण बघत आहात Star 24 Fast News Nashik. आज आपण आलो आहोत कालिदास कला मंदिर या ठिकाणी आणि आज देखील या ठिकाणी नात्याची गोष्ट या दोन अंकी नाटकाचा प्रयोग संपन्न होत आहे आणि त्याचं औचित्य साधून आपल्यासोबत या नाटकाचे दिग्दर्शक निलेश गोपनारायण सर जोडले गेलेले आहेत. त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात की नेमकं नाटक काय आहे. सर, काय सांगाल?
नमस्कार. मी निलेश गोपनारायण या नाटकाचा दिग्दर्शक. नरेश नाईक, प्राध्यापक नरेश नाईक लिखित आणि निलेश गोपनारायण दिग्दर्शित. आणि यातच एक मध्यवर्ती मुख्य भूमिका करण्याची संधी मला मिळाली. तर नात्याची गोष्ट ना खरं म्हणजे प्रत्येक कुटुंबानं, प्रत्येक कुटुंबातल्या वेगवेगळ्या स्तरातल्या वयातल्या लोकांनी बघण्यासारखं नाटक.
हं,
म्हणजे हे नाटक या कॅटेगरीत किंवा या वयोमर्यादेचं नाटक आहे किंवा या वयोमर्यादेचं नाटक आहे असं नाही आहे.
हं.
आणि राज्यनाट्यपासून जी नाटकाची सुरुवात झाली आणि आज जवळजवळ या नाटकाचे प्रोड्युसर नसताना 45 प्रयोग झाले.
मस्त.
कोणीही प्रोड्युसर नाही, कोणाचंही आर्थिक पाठबळ नाही. आम्ही म्हटलं ना की प्रेक्षकच आमचे निर्माते आहेत. प्रेक्षक येतात, प्रेक्षक बघतात, भरभरून भरभरून प्रेम देतात. या नाटकाचे 45 प्रयोग जरी आत्तापर्यंत झाले असले तरीसुद्धा असं वाटतं की किती 450-500 प्रयोग होऊन गेले. इतकं प्रेम लोकांनी दिले या नाटकाला. हे नाटक, या नाटकात ना कोणी सेलिब्रिटी नाही असं म्हणतो आम्ही, कारण आमचा नाटकाचा विषयच सेलिब्रिटी.
हं, हं.
सो आम्हाला असं वाटतं की हे नाटक प्रत्येक घरामध्ये पोहोचावं.
हं,
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डिवोर्स घ्यायचा असेल ना एखाद्या कपलला, त्याने एकदा हे नाटक बघावं आणि एक मिनटं तरी त्यांनी विचार करावा की डिवोर्स घेऊया की नको.
हं,
नाटकाचा विषयच असा आहे की आपण डिवोर्स घेतल्यानंतर आपल्या मुलाचं काय होणार, हे मूल कसं मोठं होणार, या मुलावरती काय संस्कार होणार आणि काय करायला पाहिजे आणि काय नको करायला पाहिजे ॲज अ आपण पालक म्हणून, ह्याच्यावरती भाष्य करणार हे नाटक आहे.
हं, हं,
हसवत खेळवत तुम्हाला रडवत, आणि असं एकही नाही जो नाटक संपतंय आणि त्याच्या डोळ्यात पाणी नाही, असा एकही प्रेक्षक आजपर्यंत आम्हाला नाही भेटला.
खूप छान गंमत आहे. मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात आम्ही आता येतोय, तर नात्याची गोष्ट बघायला नक्की या सगळ्यांनी. आणि नाशिकवरती विशेष करून आमचं प्रेम जास्त आहे, कारण आम्ही नाशिकमध्ये आलो आहोत. कारण का राज्यनाट्याची फायनल पहिली नाशिकलाच झाली होती आणि नाशिकलाच आम्हाला जवळजवळ 200-300 नाटकांमधून आम्हाला उत्कृष्ट नाटकाचं पारितोषिक मिळालं होतं. मला उत्कृष्ट दिग्दर्शन, उत्कृष्ट अभिनय, तसंच को आर्टिस्टला उत्कृष्ट अभिनयाचं, नेपथ्याचं अशी वेगळी विविध पारितोषिकं मिळाली. आधी या नाटकाचं स्वरूप प्रायोगिक स्वरूपात होतं, आता हे नाटक पूर्णपणे व्यावसायिक. तुम्ही बघत असाल आजूबाजूला, जर तुमचा कॅमेरा थोडासा मूव्ह केला तुमच्या लक्षात येईल <clears throat> की नाटकाचा सेट पूर्णपणे आता व्यावसायिक झालेला आहे, व्यावसायिक दर्जाचा झालेला आहे. आणि निलेश गोपनारायण आज अलबत्या गलबत्या करतो, चिंची चटकीण करतो, ॲज अ कमर्शियल नाटक करतो. लोक खूप प्रेम देतात, नाशिककरांनी तर खूप प्रेम दिलं. तसंच माझ्या नात्याच्या गोष्टीवर सुद्धा प्रेम करा, कारण नात्याची गोष्ट बघूनच मला अलबत्या गलबत्यामध्ये भूमिका मिळाली होती. सो आणि दोन्ही रोल वेगवेगळे आहेत, दोन दोन टोकाचे आहेत. त्यामुळे लोकांना प्रश्न पडतो, यार ही ती व्यक्ती आहे का, हा तो आहे का? आणि हे माझ्याबद्दल झालं, पण माझ्या नाटकातली टीम इतकी जेन्युनली, इतकी दिवस, इतकी वर्ष राबते यामागे. माझे नाटकातले जे आर्टिस्ट आहेत, को आर्टिस्ट अण्णा असतील, म्हणजे अद्वैत चव्हाण असतील किंवा दीपा शहाणे, अनघा, अधिराज, जे काही अजून छोटे मोठे लहान सहान टेक्निशियन्स, हे नाटक त्यांच्यासाठी एक व्यावसायिक संधी उपलब्ध करून देणारं नाटक तर झालंच. प्लस या नाटकाकडे ना त्यांनी एका भावनिक दृष्टिकोनातून पाहिलं की नाही बॉस, आपली व्यावसायिक कामं बाजूला ठेवू, आपण ह्या नाटकाला, या नाटकाच्या विषयाला महाराष्ट्रभर, महाराष्ट्राच्या बाहेरही पोचवणं खूप खूप गरजेचं वाटलं. कारण का आज एक घर सोडलं तर या प्रत्येक घरात हा प्रॉब्लेम आहेच. आणि आपण समाजासाठी काहीतरी करू पाहतो, काहीतरी बांधील असतो, त्यामुळे समाजाप्रती आपण काहीतरी करावं या उद्देशाने ह्या नाटकाचे प्रयोग आम्ही अविरत चालू ठेवू. प्रोड्युसर असो नसो, हे नाटक असंच चालू राहणार, कारण या नाटकाचे प्रेक्षक हेच निर्माते आहेत.
वा वा. खरं तर सर <clears throat> दोन्ही भूमिका फार वेगळ्या आहेत. एक तर अलबत्या गलबत्या जर बघायला गेलं तर म्हणजे प्रेक्षकांसहित सगळेच वयोगटातील लोकांना म्हणजे पूर्ण भरभरून आणि नवे नवे हसून हसून जाम करणार, लोटपोट करणारा असा आहे आणि हा विषय पूर्णपणे वेगळा आहे.
हो. हो.
आपली भूमिका यातली काय सांगाल बरं?
नात्याच्या गोष्टीमधली म्हणताय का तुम्ही? ओके.
हो, नादाची गोष्ट.
नात्याच्या गोष्टीमध्ये माझी भूमिका अशी आहे की विनय नावाचं कॅरेक्टर मी करतोय.
हां.
हा विनय साधे सरळ काही प्रश्न म्हणतो की आई वडिलांना विचारतो की तुम्ही जेव्हा घटस्फोट घेतला तर माझा विचार का नाही केला गेला?
हं. हं.
माझ्या मनाचा मी कसा मोठा झालो, मी काय झालो, मला नाकारलं जातं आहे आता प्रत्येक रिलेशन्समधून, प्रत्येक नात्यांमधून मला नाकारलं जातं आहे.
हं. हं.
माझ्या नात्याची गोष्ट कुठे पूर्ण होते?
बरं.
ही विनयची बाजू झाली.
हं.
इथे म्हणतो ना, विलन सिच्युएशन आहे, परिस्थिती विलन आहे की तो एका परिस्थितीमध्ये त्यांच्या गुंत्यामध्ये तो अडकला गेलेला आहे.
हं. हो. हो.
आई कुठेतरी त्याची अडकली गेली आहे, बाबा कुठेतरी अडकले गेले आहेत आणि जे कुटुंब आहे ते पूर्ण कसं नात्यामध्ये असं परिस्थिती आपल्याला म्हणतो ना विलन असते, त्याच्यामध्ये अडकले गेलेत आणि त्याच्यामधून तो गुंता हळूवारपणे लेखकांनी जो सोडवला आहे.
हं. हो, हो. हं.
म्हणजे नाटक एका पॉईंट, इंटरवल पॉईंटला असं वाटतं की अरे आता काय होणार,
हं.
एक छान गोड कुटुंब दिसतंय आणि हे आता असं अडकलंय ह्याच्या येण्यामुळे किंवा ह्याच्या या सगळ्या परिस्थितीमुळे.
हो. हं. हं.
इंटरवल नंतर नाटक आणखीन गुंतत जातात, लोकांना प्रश्न पडतात. नाटकामध्ये इंटरवल नंतर असे कोणतेच संदर्भ नाहीत, नाही सेट चेंज होते नाटकाचा पूर्ण, नाही कोणते गिमिक्स आहेत, नाही काही आहे.
हो.
या नाटकाची संहिता
हं.
इतकी तुम्हाला गुंतवून, इतकी तुम्हाला विचार करायला लावणारी, इतकी तुम्हाला खिळवून ठेवणारी आहे की पिनड्रॉप सायलेन्स होतो थिएटरमध्ये.
वाह! मस्त.
आणि तितकीच तो विषय, त्यामुळे तो विषय लोकांच्या मनाला डायरेक्ट भिडतो.
हं, हं.
आणि आजकाल लोकांच्या मनाला भिडणारे विषय रंगभूमीवरती, व्यावसायिक रंगभूमीवरती फार कमी आहेत. व्यावसायिक रंगभूमीवरती तुम्हाला तेच कमर्शियल, या मजा करा, हास्य विनोद, डोकं बाजूला ठेवा, बघा, जा. नो डाऊट ते असलंच पाहिजे. लोकांना रंगभूमीवरती स्टेज म्हणजे तुम्ही थिएटरमध्ये आणता, तुम्हाला आम्हाला 2 मिनिटासाठी आमचं आम्हाला बाहेरचं विसरावं.
हं.
सगळीच नाटकं तशी आहेत ना, मग तशी आपण का तसंच करावं?
हो, बरोबर. येस.
आपण काय म्हणतो की नाटक हे व्यावसायिक प्रायोगिक चांगलं की व्यावसायिक चांगलं हे नाही आहे.
हो. हो.
मुळात नाटक हे चांगलं असतं ना जेव्हा, ते असणं गरजेचं आहे.
हं. येस.
आणि ते नाटक खरं खरं नाटक, ते चांगलं नाटक असणं हे खरं नाटक मी म्हणेन.
हं, हं. नक्कीच.
त्या 2 तासात डोळ्यात अश्रू जरी येत असतील तरी पण नाही यार, लोक दाद देतात, काय नाटक होतं.
हं. येस.
हे गरजेचं आहे.
खरं तर एक पहिल्यांदा असं झालं आहे माझ्या बाबतीमध्ये की मला जे प्रश्न विचारायचे होते, ज्या प्रश्नांचं उत्तर हवं होतं, ते मी मला विचारायची गरज पडली नाही.
<laughs>
ते प्रश्न मला विचारण्याची गरज पडली नाही. कारण एक मुद्दा तुम्ही फार महत्त्वाचा सांगितला आणि प्रेक्षकांना देखील आणि सर्वांनाच मला सांगावं असं वाटतंय की नक्कीच सगळ्यांना एक मनोरंजनाची गरज आहे. कुठेतरी स्ट्रेस बाजूला ठेवून आपण एक जरा आनंददायी फ्रेश मूडमध्ये जीवन जगण्याचा प्रत्येकाचा अट्टाहास आहे. परंतु जसं नात्याची गोष्ट या नाटकाच्या माध्यमातून तुम्ही कुठेतरी सामाजिक संदेश देण्याचा एक प्रयत्न करत आहात. नव्या नव्या अशा नाटकांची गरज देखील आहे. कारण का त्याच्यातनं एक सोशल अवेअरनेस खूप गरजेचा असतो. अशा पद्धतीने काम करणं, मी तर म्हणे इनडायरेक्टली तुम्ही सगळ्यांसाठी हा एक संदेश दिलेला आहे.
नक्कीच, नक्की. नाही नाही, म्हणजे मला असं म्हणायचं आहे की नात्याची गोष्ट बघायला याल तर म्हणजे नाही हे सिरियस नाटक आहे, कशाला सिरियस नाटक बघा, असं नाही आहे ते.
आणि अशा नाटका हां त्याचा हो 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 हो
तुमच्याकडे गमती पण आहे, तुमच्याकडे छान कौटुंबिक गमती आहेत, छान काय सिच्युएशन्स आहेत तुम्हाला हसायला हसवणाऱ्या, तुमच्या मनाला वाव किती छान होतं हे सगळं, अशा गोड गोष्टी पण आहेत.
हो हं. हं. वा वा.
पण ते गोड बोलता बोलता पण तुम्हाला हो टोचणी दे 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 ते नाटक पुढे जातं ना, एका पॉईंटला तुम्हाला असं पूर्ण असं वशमध्ये करून टाकतं.
हो.
मग कोणाची हिंमत होत नाही खोकायची पण थिएटरमध्ये, शिंकायची पण.
Yes yes.
ते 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 जे माहोल बनतो ना थिएटरमध्ये की यार आपल्यामुळे डिस्टर्ब नको व्हायला.
हं.
काही येताना लोक घाबरतात, नाही थांब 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 थांब,
हां, हां.
टाळ्या वाजवायच्या वाटतात खूप, पण नाही नाही थांब थांब.
हो. गोष्ट याच्यामध्ये सगळेच नाते जर बघायला गेलं तर आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. आपली काय भूमिका आहे यामध्ये?
नमस्कार. मुळात नात्यांची गोष्ट हे आमचं नाटक कौटुंबिक जिव्हाळ्याचं नाटक आहे आणि यामध्ये मी सुशीला देशपांडे आई हे कॅरेक्टर करते आहे. आणि मुळात सुशीला देशपांडे म्हणजे एक घटस्फोटित स्त्रियांचं प्रतिनिधित्व करणारी, त्यांचा आवाज असं हे कॅरेक्टर आहे.
हं.
त्यामुळे या नाटकात घटस्फोटित स्त्रियांचे काय प्रॉब्लेम्स असतात किंवा त्यांच्या काय भावनांचा उहापोह करणारी ही अशी व्यक्तिरेखा आहे आणि ती साकारण्याचा मी प्रयत्न करते.
वा वा वा. खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
Thank you.
धन्यवाद.
तर नाते आपल्याला याच्यात बघायला मिळतात. अजून एक भूमिका जी साकारतात त्यांच्या आपल्या सोबत आहेत आता अण्णा म्हणून याच्यामध्ये आपलं कॅरेक्टर आहे, काय सांगा?
कॅरेक्टर आहे. हो. अण्णा एक असं कॅरेक्टर आहे ज्याचं दुसरं लग्न झालं आहे आणि तो आपली फॅमिली, नवीन फॅमिली जोडण्याचा प्रयत्न करतो आणि ती फॅमिली कशी खुश राहील आणि त्याचं त्या फॅमिलीबरोबर असलेलं बॉन्डिंग दाखवण्याचा प्रयत्न मी या कॅरेक्टरद्वारे या नाटकात केला आहे.
वा वा. खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. Thank you so much. खरं तर या नाटकाचा विषय घटस्फोटाशी रिलेटेड असल्यामुळे नात्यांची गोष्ट आणि याच्यामध्ये काउन्सिलर म्हणून जे भूमिका पार पडत आहेत ते आपल्यासोबत आहे. काय सांगाल आपली भूमिका?
मी एक मॅरेज काउन्सिलर आहे आणि शमानी ही दोन्ही कुटुंब जोडलेली आहेत. तर सुशीला आणि मिस्टर देशपांडे यांना एकत्र आणण्यात तिचा खूप हात आहे. आणि आता जे काही नाटकात पुढे घडतंय, ज्या घडामोडी घडत आहेत, त्यामध्ये तिची एक धावपळ दिसते की कसं तिने जे कुटुंब एकत्र निर्माण केलं आहे त्याला तसंच टिकवण्यासाठी ती जी धडपड घेते ती या नाटकात तिच्यातून दिसते.
वा वा, thank you so much. खूप साऱ्या शुभेच्छा आपल्याला.
Thank you. Thank you. Thank you.
Nashik केंद्रावर टाका.
ओके.
हा, जी 24 तास.
नात्याची गोष्ट यामध्ये <clears throat> काही कलाकार आपली भूमिका पार पडतात, आपण त्यांच्याकडनं विचारूया, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की नेमकी त्यांची भूमिका काय. सर्वात आधी मी अधिराजकडे येणार, तुझी भूमिका काय आहे याच्यामध्ये?
नमस्कार, माझं नाव अधिराज कुरणे आणि नात्याच्या गोष्टी या नाटकामध्ये मी श्रीधरचं पात्र साकारतो. श्रीधर हे असं पात्र आहे जे त्याच्या अवतीभोवती घडणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत, नवीन असो जुन्या असो, त्याला येणारे नवीन अनुभव, ते तो ॲक्सेप्ट करणारा आहे, ते समजणारं पात्र आहे. आणि खास करून ह्या नाटकात तुम्हाला असं पाहायला मिळेल की त्याची श्रीधरची आणि आईची एक वेगळी केमिस्ट्री आहे जी हळूहळू छान पद्धतीने उलगडत जाते. तर प्लीज तुम्ही या नाटकाला या आणि ही गंमत पहा आणि hope so and that's watch me. Thank you.
खूप साऱ्या शुभेच्छा. आता येणार तुझ्याकडे, तुझ्या भूमिकेबद्दल काय सांगशील?
माझ्या कॅरेक्टरचं नाव आहे बबली कांचन, म्हणजे तिला लाडाने सगळे बबली म्हणतात आणि ती या देशपांडे कुटुंबातलं शेंडेफळ आहे आणि सगळ्यांचीच खूप लाडकी आहे आणि म्हणजे दादाची, आईची, अण्णांची, सगळ्यांचीच खूप लाडकी आहे आणि प्रेक्षकांची पण ती लाडकी होते. माझी अशी इच्छा आहे की लवकरात लवकर संपूर्ण महाराष्ट्रात ही लाडकी व्हावी.
Thank you so much. आणि खरंच लाडकी होणारच, कारण प्रेक्षकच त्याला दाद देणार आहेत आणि पुन्हा पुन्हा डिमांड करणार आहेत, त्याच्यामुळे हे 100% होणार. Thank you so much.
Thank you sir.
खूप साऱ्या शुभेच्छा. खरं तर नात्यांची गोष्ट म्हटल्यानंतर सगळेच कलाकार यामध्ये आपलं नातं बरोबर पार पाडतायत. आपली भूमिका काय सांगाल यामध्ये?
नमस्कार.
एक दोन मिनिट.
Star 24 Fast News Ankita More सह सुरेश चव्हाण, नाशिक.